दख्खनचा राजा ज्योतिबाच्या नवरात्रोत्सवाला मोठ्या धार्मिक उत्साहात सुरुवात झाली. उंट, घोडे, वाजंत्री आणि देवसेवक यांच्या लवाजम्यासह निघालेल्या धूपारती सोहळ्याने ग्रामदैवतांचा घट बसवण्याचा विधी संपन्न झाला. आज पहिल्याच दिवशी तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. आज पहाटे 3 वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 ज्योतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाल्यानंतर पहाटे 5 ते 6 पंचामृत महाभिषेक विधी संपन्न झाला.
नमस्कार, ज्योतिबा नवान चांगभलं. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर घटस्थापना आज पहाटे 3 वाजता मंदिर खुले झाले. त्यानंतर 4 ते 5 काकड आरती झाली. 5 ते 6 महाअभिषेक झाले. 6 नंतर देवाची अलंकारिक नागवल्ली पानातील सरदारी पूजा बांधण्यात आली. त्याच्यानंतर 9 वाजता आरती श्री यमाई देवीला गेली. यमाई देवीची आरती दुपारी 12 वाजता आल्यानंतर अंगारा झाला व त्यानंतर विश्रांती झाली. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता परत देवाची धूपारती होईल व 9 वाजता आरती होऊन अंगारा वाटून संध्याकाळी 9 वाजता देवाची पूजा उतरली जाईल. त्यानंतर देवाची पाद्यपूजा म्हणजेच शेजार आरती होईल आणि रात्री 1 वाजता परत मंदिर बंद होईल. ह्या ज्योतिबामध्ये या नवरात्रीत 9 दिवस ज्योतिबाची सोहम कमळातली आकर्षक पूजा बांधली जाते. तसेच दररोज यमाई देवीसाठी ज्योतिबाची आरती जाते.
सकाळी 6 वाजता घटस्थापनेनिमित्त नागवल्ली म्हणजेच खाऊच्या पानातील अलंकारिक बैठी महापूजा बांधण्यात आली. ही पूजा अंकुश दादरणे, आदिनाथ लादे, दगडू भंडारी, विजय भंडारे, प्रल्हाद जुगर यांनी बांधली. मंदिरातील देवतांचे घट बसवण्यासाठी उंट, घोडे, देवसेवक, वाजंत्री यांच्या लवाजम्यासह धूपारती सोहळा मार्गस्थ झाला. यावेळी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित जुगर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील सहभागी झाले.
नमस्कार. श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरीकडील नवरात्र उत्सव आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 सुरू झालेला आहे. सदर नवरात्र उत्सवाच्या अनुषंगानं देवस्थान समितीमार्फत आवश्यक ठिकाणी दर्शनाला लागण्यासाठी बॅरिगेटिंग केलेले आहे. तसेच भाविकांना दर्शनाची सोय व्हावी यासाठी लाईव्ह स्क्रीन देखील मंदिरा परिसरामध्ये लावलेली आहे. तसेच मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तरी भाविकांनी दर्शनाला आल्यानंतर देवस्थान समिती तसेच स्थानिक प्रशासन यांना सहकार्य करून यात्रा सुरळीत पार पडावी याचे सहकार्य करावे. धन्यवाद.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात, वाद्यांच्या गजरात आणि धार्मिक कार्यक्रमांनी दख्खनचा राजा असलेल्या ज्योतिबाचा नवरात्राला प्रारंभ झालेला आहे. खरं तर कोल्हापूरच नव्हे, महाराष्ट्र नव्हे, तर कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि राज्याच्या इतर भागातून लाखो भाविक इथे येत असतात. त्याच लाखो भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासन, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि पुजारी वर्गांनी चोख व्यवस्था केलेली आहे. त्यासोबतच मंदिर प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. कॅमेरामन सोमनाथ करपेंसह प्रसार माध्यमसाठी आकाश कुलकर्णी.